मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णा आजी आता चिडलेल्या असतात. कल्पना तेथे येते आणि विचारते, काय झालं पूर्णाई? त्यावेळी रागातच त्या म्हणू लागतात, तुला असं पदर खोचून स्वयंपाकघरात जाण्याची गरज कशी पडली आणि हा असा पडलेला पसारा बघण्याची माझ्यावर वेळ का आली आहे? तुझी सून कुठे आहे हे अगोदर सांग, असं पूर्णाई रागातच म्हणतात. ते कल्पना म्हणते, मी आवरते हे सर्व काही, तेव्हा असली हजार कामं तुझ्यासमोर पडली आहे, तू काय काय आवरणार, असं पूर्णाजी म्हणतात. आणि ती मुलगी काय करणार, रोज सकाळी उठून अशी बाहेर फिरायला जाणार का? त्यावेळी कल्पना म्हणते, तसं नाहीये, सायलीने सकाळी स्वयंपाक केला होता आणि मग गेली ती बाहेर. मीच तिला म्हटलं की मी पूर्णाईंची भाजी टाकते, मग आता हा पसारा तू सर्व काही आवर असंही तुझ्या सुनेने तुला सांगितलं असेल ना, पूर्णाजी म्हणू लागतात. कल्पना म्हणते, नाही हो पूर्णाई, अहो मुळात हा पसारा झालाच कसा हेच मला कळत नाहीये. अस्मिता लगेच आगीत तेल ओतण्याचं काम करत म्हणते की मम्मा, अगं ती तुझी सून एवढा पसारा टाकून गेली, कसं हे जमतं काय माहीत. कल्पना सायलीची बाजू समजावून सांगत असते, पण पूर्णाजी ऐकायला तयार नसतात. त्या आता तिलाच म्हणतात की तू लाड करते ना म्हणून ती डोक्यावर बसली आणि अर्जुन तर काय तिची वकिली नेहमीच करतो. आता कल्पना म्हणते, सायली थोड्या वेळाकरताच बाहेर गेली आहे, मी तिला फोन करून विचारते कधीपर्यंत येणार आहे ती. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, फोन वगैरे करायची काही गरज नाही, त्या महाराणीला यायचं तेव्हा येऊ देत. आता बघू तरी या घराची तिला किती तासाने आठवण येते ते. आता तुझी सून घराबाहेर गेली हे शेवटचं, आता यापुढे माझ्या परवानगीशिवाय ती या घराच्या बाहेर पाऊल देखील टाकणार नाही. इकडे रविराज आता विपुलची माफी मागतो आणि त्याच्या घरच्यांची सुद्धा. त्यावेळी तुम्ही माफी मागू नका असं विपुल म्हणतो. पुढे आता लगेच प्रिया जाते आणि रविराजचा हात हातात घेत म्हणते, बाबा प्लीज तुम्ही नका माफी मागू, सँडी तुला सांगितलं ना अगोदर इथून जा म्हणून. पण सँडी आता ऐकायला तयार नसतो. विपुल म्हणतो, तो का इथून जाईल, तुझी इच्छा नाही आहे ना माझ्याबरोबर लग्न करण्याची, तुझं प्रेम नाही आहे ना माझ्याबरोबर, मग तुम्ही दोघेही खरंच एंगेजमेंट करा. नंतर आता तो सुमनला म्हणतो की मी ही तन्वीसाठी अंगठी घेतली होती, तुमच्याजवळ ठेवा. त्यावेळी आता विपुलची आई खूपच चिडते आणि म्हणते की तू असं काय करतोस, त्यांनी दिलेली तुझ्याकडे जी अंगठी आहे ना ती त्यांच्या तोंडावर फेक आणि आपल्या अगोदर इथून चल, आता जास्त अपमान मला सहन नाही होऊ शकत. वेळी विपुल आता लगेच त्याच्या आईबाबांबरोबर तेथून निघून जातो. रविराज आता प्रचंड संतापलेला असतो. प्रिया आणि सँडी, नागराज हे तिघेही एकमेकांकडे पाहून आता गालातल्या गालात हसतात. तर इकडे सर्वजण आता सायलीची वाट पाहत बसलेले असतात. कल्पना आता सारखी बाहेर डोकावून पाहत असते की रात्र होत आलीये तरीही अजून सायली आली नाही, लवकर येऊ देत म्हणजे झालं, पूर्णाजींचा राग तरी निवळेल या विचाराने ती बाहेर पाहत असते. त्यावेळी आता अर्जुन आणि सायली तेथे येतात.
तर आता मनातल्या मनात अस्मिता म्हणते की हे दोघे बरोबर येऊन आता अजून आग लागलेली आहे, मी त्यात अजून पेट्रोल टाकणारच. मग आता पूर्णाजी सायलीला विचारतात, कुठे आहे ग भाजी? तेव्हा सायली आता सांगणार असते. आता पूर्णाजी ह्या कल्पनाला म्हणतात, ही मुलगी भाजी आणायला जाते असं म्हणून घराबाहेर पडली आणि दिवसभर अर्जुनबरोबर ती भटकत होती. कल्पना, तुला अजूनही वाटतं का मी हे खपवून घ्यावं? अगं काम चुकारपणाची ही हद्द आहे. पूर्णाजींचं हे बोलणं ऐकता सायली देखील खूप घाबरते. अहो, मोठ्यांचा धाक नाही, घरच्यांची काळजी नाही आणि सुभेदारांची स्वतःला सून म्हणून घेते. ही अशी सुभेदारांची सून आहे का? असं म्हणून पूर्णाजी ह्या खूपच आता सायलीवर रागवतात. पण सायली आणि अर्जुन एकदम शांत असतात. तेव्हा अस्मिता म्हणते, सायलीला एवढं पूर्णाजी बोलतीये तरीही हा अर्जुन गप्प कसा काय? त्यावेळी कल्पना आता सायलीची बाजू पूर्णाजींना समजावून सांगते की सायली सर्व काम उरकूनच गेली होती. आता यापुढे ही मुलगी घराबाहेर अजिबात एक पाऊल देखील माझ्या परवानगीशिवाय टाकणार नाही असं रागातच आता पूर्णाजी म्हणू लागतात. सायली म्हणते, पण मी सर्व काम आवरूनच गेले होते. तरीही पूर्णाजी काही न ऐकता आता तेथून रागातच जातात. त्या पाठोपाठ अस्मिता देखील जाते. तर आता सायली खूप टेन्शनमध्ये येते. मग आता अर्जुन म्हणतो, तुला म्हटलं होतं ना सायली की घर आणि ऑफिस मॅनेज करणं तुला जमणार नाहीये, असं म्हणून तोही तेथून जातो. तर सायलीचीच आता कोंडी होते. दुसरीकडे रविराज आता खूपच चिडलेला असतो. त्यावेळी आता नागराज आणि सुमन त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात. तो आता प्रतिमाच्या फोटोजवळ जाऊन उभा राहिलेला असतो. तेव्हा आता प्रिया पुढे येते आणि त्याला समजावू लागते की बाबा प्लीज, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा. पण आता रविराज हा प्रचंड चिडलेला असतो. तो आता नागराजला म्हणतो, हिला अगोदर तिच्या रूममध्ये जायला सांग. पण आता प्रिया ऐकायला तयार नसते. त्यावेळी नागराज म्हणतो, जा बाई रूममध्ये तुझ्या तू. तेव्हा प्रिया नाईलाजाने आता रूममध्ये जाते. तर आता रविराज म्हणतो, मला ना कळतच नाहीये, मुलीचा एकही शब्द मी खाली पडू दिला नाही. नेहमी तिच्या इच्छांचा आदर करत आलो, तिला जे हवं ते दिलं, पण हिने माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून अजिबात आवडलेलं नाहीये. मा माणसाने खोट्यामध्ये सुद्धा एवढी सफाई, मला तर कळतच नाही ही माझी आणि प्रतिमाची मुलगी आहे की नाही यावरच मला कधीकधी संशय येतो. आता असं म्हटल्यानंतर नागराज जरा घाबरतो. त्यावेळी तो आता सुमनला इशारा करून रविराजला समजवायला सांगतो. की सुमन म्हणते, रविराज भाऊजी प्लीज स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका. माझ्याच लक्षात यायला हवं होतं, कारण मी जर काही विचारलं ना तन्वीला तर गेल्या काही दिवसांमध्ये ती खूप कावरी बावरी व्हायची. माझ्या लक्षात नाही आलं, मलाच माफ करा रविराज भाऊजी.
असं म्हणून ती त्यांना आराम करायला सांगते. दुसरीकडे चैतन्य हा सर्व फाईल पाहत असतो की महत्त्वाच्या फाईल अर्जुनला देऊन टाकाव्यात त्याच्या मनात येतो आणि सर्व फाईल चेक करून घेत असतो. त्याचवेळी आता साक्षी तेथे येते आणि म्हणते, आज मला स्वतःवरच प्राऊड फील होतंय, बघ मी खूप छान सूप बनवले आज. त्यावेळी आता चैतन्य काहीच बोलत नाही. चैतन्य, एवढा कशामध्ये तू बिझी आहेस? त्यावेळी तो म्हणतो, अगं अर्जुनच्या ऑफिसमधील ज्या फाईल आहेत ना त्या त्याला देऊन टाकाव्यात. आता माझ्या लक्षात आलंय अर्जुन माझं कुणीच नाही आहे, कारण त्याला माझी गरजच नाही आहे. आता साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते, यामध्ये आश्रम केसच्या सुद्धा फाईल असतील, महत्त्वाच्या डिटेल्स असतील. आता याला ह्या फाईल देण्यापासून कशा रोखवाव्यात हा विचार आता ती करत असते आणि म्हणते की चैतन्य प्लीज, अरे आत्ता काही गरज आहे का, काही दिवसांनंतर दे. जर तू ह्या फाईल देऊन टाकल्या तर अर्जुनला वेगळाच डाऊट येईल. त्यावेळी चैतन्य आता काहीच बोलत नाही. तेवढ्यातच सुरेश तेथे येतो आणि चैतन्य सर काय काम होतं असं विचारू लागतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, ह्या ऑफिसमधील फाईल आहेत अर्जुनकडे देत. आता सुरेश विचारतो, म्हणजे तुम्ही नाही येणार का आता ऑफिसला? चैतन्य म्हणतो, नाही मी नाही येणार. तेव्हा तुमची आणि अर्जुन सरांची जोडी लाखात एक आहे, अशी तोडू नका, तुम्ही ऑफिसला या असं सुरेश म्हणतो आणि मग फाईल घेऊन तेथून जातो. तर साक्षीचा हा प्लॅनच फसतो. दुसरीकडे प्रिया अगदी मस्त बेडवर पडलेली असते. तेवढ्यातच नागराज तेथे येतो आणि खूप चिडतो, म्हणतो की अगं तू इथे मस्त अशी बसली आहे, रविराज दादा भयंकर तुझ्यावर चिडला आहे. कसं बसं सुमनने आता त्याला सांगितलं आहे, पण मला असं वाटतंय तो तुझ्यावर आता विश्वास ठेवणार नाही. तू त्याच्यापासून एवढी मोश मोठी गोष्ट लपवली, तुला अजूनच मुलगी असल्याचं नाटक करावं लागणार आहे. तेव्हा ती विचारते, एवढं काय झालंय? त्यावेळी आता नागराज म्हणतो, अगं दादाला संशय येतो की तू त्याची खरी मुलगी नाही आहे. त्यावेळी प्रिया म्हणते, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा तर तो म्हणतो की हो, दादाला संशय येतोय सारखा की तू त्याची मुलगीच नाही आहे म्हणून. त्यावेळी आता प्रिया जरा घाबरते. तेव्हा ती म्हणते, अजून मी त्यांची मुलगी असल्याचं नाटक करेल, रविराजचं जास्त पुढे पुढे करेल, मग कसं रविराज बरोबर पुन्हा माझ्या बाजूने येणार, माझी बाजू समजावून घेणार, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. तेव्हा लवकर या गोष्टीसाठी तू सुरुवात कर असं आता नागराज म्हणतो. दुसरीकडे कल्पना ही रूममध्ये असते. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि म्हणते, आई बाबा नाही आलेत का अजून? त्यावेळी कल्पना म्हणते, नाही गं, आजकाल त्यांना येण्यासाठी जरा उशीरच लागतो, त्यामुळे ते नाही आले अजून, येतील थोड्या वेळात. तेव्हा आता कल्पना म्हणते की बोल ना सायली, तुला काय बोलायचं आहे? सायली म्हणते, आई तुम्ही बसा ना, असं म्हणून ती कल्पनाचा हात हातात घेते आणि तिच्या डोक्यावर ठेवते. विचारू लागते, आई तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? कल्पना म्हणते, हो आहे बाळा, तू अशी का विचारतेस पण?
तर आता मी जे काही करते आहे ते घराच्या भल्यासाठीच करते आहे, हे पण तुम्हाला माहीत आहे. तेव्हा कल्पना म्हणते हो. तर आता सायली मेन मुद्द्यावर येते आणि म्हणते मला यांच्याबरोबर ऑफिसला जायचं आहे, मला यांच्याबरोबर यांची मदतनीस म्हणून काम करायचं आहे, प्लीज तुम्ही मला परवानगी द्याल? याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेल, आता सांगू शकत नाही, असं आता सायली म्हणते. तेव्हा कल्पनाला आता खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये चैतन्य आणि साक्षी हे दोघेही आता ऑफिसमध्ये आलेले असतात. त्यावेळी साक्षी गोड गोड अर्जुनबरोबर बोलत असते. अर्जुन म्हणतो की अजिबात गोड गोड बोलण्याचं नाटक करायचं नाही, कारण तुझं कॅरेक्टर काय आहे ना ते माहीत आहे. आज आश्रम केससाठी तू चैतन्याला बाजूने तू करून घेतलंस, आता उद्या एखाद्या प्रॉपर्टीसाठी तू दुसऱ्या मुलाबरोबर प्रेमाचं नाटक करशील आणि त्यालाही फसवशील. चैतन्याला खूप राग येतो. तो म्हणतो की तू नीट बोल अर्जुन, अरे साक्षीच्या कॅरेक्टरवर संशय घेण्याची तुझी लायकी नाही आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सायलीला खूप मोठा धक्का बसतो, तर अर्जुनला देखील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.